धरमतालचं एवढं सांगते मी की तिथं भरती आणि ओटी याचा एक अंदाज घेऊन आपल्याला ते सांगत असतात. तर 3 वाजता ते मला तिथून त्यांनी स्टार्ट करायला सांगितलं आणि 3 वाजता आम्ही समुद्राची पूजा करून नाही नाही, रात्री 3.
दुपारी 3, रात्री 3. ते मेन्शन करणं आवश्यक आहे.
हो, रात्री 3 वाजता, मध्यरात्री.
येस, मध्यरात्री 3 वाजता.
हा, मध्यरात्री 3 वाजता. 3 वाजता तिथे आम्ही पोहोचलो धरमताल बेटावर आणि तिथून आम्ही उतरलो 3 वाजता. तिथून उतरल्यानंतर त्यांचे जे असतात सगळे जजेस वगैरे, ते नावेत असतात आणि त्यांनी आम्हाला सूचना दिली.
मध्ये पुन्हा एक प्रश्न असा आहे की आपण समुद्रामध्ये पोहतो म्हटल्यानंतर माशांची भीती असते.
हो हो तेच तेच सांगते.
त्याविषयी सुद्धा सांगा थोडं.
सूचना दिली त्यांनी आम्हाला की तुम्हाला काही अशी अडचण आली किंवा मग कधी मधात तुम्हाला जाळे पण टाकलेले असतात किंवा मासाने चावा घेतला, काही अडचण आली तर आपल्याला कॅप दिलेली असते घालायला. म्हणजे कॅप तर असतेच, कॅपशिवाय आणि गॉगलशिवाय स्विमिंग होत शकत नाही. तर कॅप काढायची आणि त्यांना दाखवायची अशी, तेव्हा ते आपल्याला घ्यायला येतात, मदतीला येतात. पण ती आपली स्पर्धा आपण तिथून बाद होतो. म्हणजे मदत घेतली म्हणजे बाद झालं.
बाद झालो. करेक्ट.
तो एक मुद्दा आहे. आणि तिथून सुरू झाल्यानंतर आम्ही एक जाळ्यात पण अडकली मी, पण मी मदत न घेता त्याच्यातून निघाली. आणि एक उरण बेट म्हणून आहे, तर तिथे जवळपास मला 3 तास माझे वेस्ट गेले की असं भोवऱ्यासारखं मला लागलं. हा, आणि तिथून मी निघाली, पण त्याच्यानंतर मला एका मधात मासाने चावा घेतला. मासा होता की अजून कोणता जलचर प्राणी होतं ते काही कल्पना नाही मला, पण माझ्या टोंगळ्याला खूप जोरात चावा घेतला होता. हा, तर त्याच्यामुळे थोडंसं ब्लड निघत होतं त्याच्यातून. मग तो अजून एक त्रास व्हायला लागला, मासे जास्त येतात ब्लडच्या ह्याच्यात.